नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 30 डिसेंबर 2024, वार सोमवार. तर उद्या आलेली आहे अमावस्या, 2024ची शेवटची अमावस्या, जिलाच आपण सोमवती अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे देखील म्हणत असतो. तर अमावस्या ही 30 डिसेंबरला पहाटे 4 वाजून 1 मिनिटांनी लागणार असून ती 31 डिसेंबरला पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी संपणार आहे आणि त्यामुळेच 30 डिसेंबरलाच आपण अमावस्या ही पाळणार आहोत. उदयतिथीनुसार आपण 30 डिसेंबरलाच अमावस्या ही साजरी करणार आहोत आणि त्यामुळेच जे काही अमावस्याचे उपाय आणि सेवा आहे तर त्या देखील आपल्याला याच दिवशी करायच्या आहेत. तर या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यावेळेस सोमवारी अमावस्या येते तर तिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. ही अमावस्या अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. यासोबतच प्रत्येक अमावस्या ही पितरांना समर्पित असते. आपल्याला पितृदोष असो किंवा नसो तरीही त्यांची सेवा आपल्याला करायची असते. तर्पण, दानधर्म आपल्याला या सर्व गोष्टी त्यांच्यासाठी करायच्या असतात. तर पितरांची सेवा काय करावी, तर या दिवशी तर्पण करू शकता तुम्ही किंवा पितृस्तोत्रमचे पठण करू शकता. पण बऱ्याच जणांना शक्य होत नाही, म्हणजेच रोज आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच अशा काही शुभ तिथींना म्हणजेच अमावस्येला आपण आवर्जून आपल्या पितरांची सेवा ही करावी. तर बघा, पितृदोष हा आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत असतो आणि त्याचा त्रास आपल्याला होत असतो. तर कोणतेही काम आपलं होत नाही किंवा कितीही उपाय केले तर काही समस्या या कमी होत नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर त्यासाठी आपण नित्यसेवेमध्ये असलेले पितृस्तोत्र हे रोज पठण करावे. अंघोळ झाल्यानंतर सकाळी आपण प्रथम आपली देवपूजा करण्याआधी पितृस्तोत्रमचे पठण करावे. त्यासोबतच अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी पितरांच्या नावाने आवर्जून एक दिवा देखील आपल्याला लावायचा असतो. उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा आहे, दक्षिण दिशेला त्याची वात करून. यासोबतच पितृ अष्टकमचं देखील पठण करायचं आहे. पितरांच्या स्मरणार्थ दान देखील तुम्ही करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान जे तुम्हाला दान करता येईल ते तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. यासोबतच या दिवशी दही भाताचा नैवेद्य देखील ठेवला जातो. त्यासोबतच कावळ्याला देखील नैवेद्य दाखवावा. तर या सर्व सेवा आपल्याला या दिवशी करायच्या असतात. यासोबतच पिंपळ वृक्षाची देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळेच भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि पितर देखील आपल्यावर प्रसन्न होतात. सोबतच या दिवशी आपण जे वापरत नसलेल्या वस्तू असतील, म्हणजे ज्या वस्तू आपण वापरत नाही तर त्या वस्तू देखील बाहेर काढाव्या. तर यामुळे घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता साचत असते. तसेच घरामध्ये वारंवार कटकट होत असेल तर एक नारळाचा उतारा देखील अमावस्याला घरामध्ये करावा. यासोबतच घरामध्ये काळभैरव अष्टकमचं पठण देखील करावे. तर हे तुम्ही रोज देखील करू शकता. तर त्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशीच करायचं आहे. तर हातामध्ये आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि यासोबतच थोडीशी रक्षा देखील आपल्याला त्यामध्ये मिक्स करायची आहे. हे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन कालाष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ती मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि कालभैरव अष्टकमचं आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. सोबतच वल्गा सुक्तमचं देखील आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे आणि तुम्हाला 11 वेळा जमत नसेल तर तुम्ही एक एक वेळा देखील पठण करू शकता. तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे, तर अवश्य तुम्ही या दिवशी करून बघा. प्रत्येक अमावस्येला तुम्ही या सेवा करा. आपल्याला रोज करणं शक्य होत नाही, पण प्रत्येक अमावस्येला देखील तुम्ही या सेवा करू शकता. यासोबतच या दिवशी कोहळा व गोरक्ष चिंच ही घरामध्ये बांधली जाते, तर ते देखील तुम्ही बांधू शकता. तुमच्या घरावरून गाडीवरून आपल्याला उतारा देखील तुम्ही या दिवशी करू शकता. वारंवार गाडीचा अपघात होत असेल तर नक्कीच तुम्ही या दिवशी तुमच्या गाडीवरून उतारा करू शकता नारळाचा. तर बघा, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर आपल्याला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणून गाडीवरून 7 वेळा किंवा 11 वेळा आपल्याला उतरवून ते नारळ आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा अशा ठिकाणी नेऊन टाकायचं आहे की जिथे कोणी येणार जाणार नाही. तर अतिशय प्रभावी हा देखील उपाय आहे. त्यासोबतच तुम्ही कर्पूर होम देखील घरामध्ये करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, शेंडी समोर करून आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक भीमसेनी कापूर जाळायचा आहे आणि तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर आपल्याला फिरवायचा आहे. तर यामुळे जी काही घरामध्ये नकारात्मकता असते, वाईट दोष, वाईट शक्ती असते, तर ती नष्ट होते. तर हा उपाय आपल्याला अमावस्या ते अमावस्या असे देखील तुम्ही करू शकता. तर अमावस्या हा दिवस घरातील दारिद्र्य, नकारात्मकता जाण्यासाठी, नष्ट होण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच या दिवशी तुम्ही अवश्य या सेवा करून बघा. अगदी छोट्या छोट्या आणि अगदी साध्या सेवा आहे, तर अवश्य घरातील नकारात्मकता, दरिद्र जाण्यासाठी तुम्ही या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.